नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खमंग खरपूस बाजरीचे फुलके. उन्हाळ्यात ज्वारीचे फुलके भाकरी खावीशी वाटते, तसेच पावसाळाही आता येतच आहे, पण गेले दोन दिवस आमच्याकडे एक सारखा पाऊस पडतोय. बाजरीचे फुलके बनवलेत, कढीसोबत दह्यासोबतही खाऊ शकतो, पण हे फुलके एवढे टेस्टी आहेत की आपण असेच हे फुलके खाऊ शकतो. सुरुवात करूया. तर बाजरीचे फुलके बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढे हे बाजरीचे पीठ घेतले आहे. आमच्याकडे खूप बारीक असे बाजरीचे पीठ दळून देतात, म्हणून मी पीठ चाळून न घेता असेच घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पीठ चाळून घेऊ शकता. त्यानंतर आता हे एक वाटी एवढे बाजरीचे पीठ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच वाटीने आपण पाणीसुद्धा मोजून घेऊयात. आता इथे एक कढई घेतली आहे, या कढईतच मी हे पीठ हटून घेणार आहे किंवा वैरून. या कढईमध्ये एक वाटी एवढं पाणी घेतलं, ज्या वाटीने आपण बाजरीचे पीठ मोजले होते त्याच वाटीने एक वाटी एवढं पाणी. पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली की त्यानंतर आता घालूया चवीनुसार मीठ, अर्धा ते एक चमचा एवढे कुटलेले जिरे, जाडसर कुटलेले जिऱ्यानंतर जाडसर कुटलेली लाल अख्खी सुकी मिरची घेऊया एक चमचा एवढी आणि एक चमचा एवढे तीळ. त्याचबरोबर वरून घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लाटण्याने आपण हे मिक्स करून घेऊयात. इथे मी हे पीठ लाटण्यानेच असं पापडाची खिशी घेतो तशी खिशी घेणार आहोत, म्हणून लाटण्यानेच हे मिक्स करून घेतलं. आता चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची आणि मस्त असं हे खळखळ उकळलं की त्यानंतर यात घालूया बाजरीचे पीठ. तर एका हाताने बाजरीचे पीठ सोडायचे आणि दुसऱ्या हाताने हे पीठ बेसन वैरतो ना तसं वैरायचं. हे पहा, हवं तर तुम्ही यात थोडंसं तेलही घालू शकता, पण काही आवश्यकता नाही. एवढ्या मसाल्यामध्ये मस्त असे हे फुलके लागतात. आता सर्व हे मिक्स करून घेऊयात. गॅस मी मध्यम आचेवर ठेवला आहे आणि मध्यम आचेवर ठेवून हे एकसारखं पीठ यात मिक्स करायचे. आता जरी तुम्हाला हे थोडंसं कोरडं असं दिसत असेल, पण पाण्याचा हात लावून जेव्हा आपण हे कणिक मळतो, जेव्हा आपण हे पीठ मळतो तेव्हा मस्त असा याचा गोळा तयार होतो. आता लाटण्याला लागलेलं चमच्याने असं सर्व काढून घेतलं आणि हे जे गरम पीठ आहे ते आपण एक दोन मिनटं असं मंद आचेवर झाकून ठेवूया. पण गॅस आता मी बंद केला आहे आणि एक दोन मिनटं हे असंच झाकून ठेवलं. आता एक ते दीड मिनटानंतर आपण परातीमध्ये हे सर्व पीठ काढून घेऊयात आणि सर्व गरम गरम पीठ हे आपण थोडासा असा पाण्याचा हात ओला करून घेऊयात. नवशिके असाल तर मात्र पाण्याचा हात नक्की ओला करा. थोडंसं जास्त पाणी न घालता अगदी असा थोडासा पाण्याचा हात ओला करायचा आहे पहा या पद्धतीने, आणि सर्व असं हे पीठ गोळा करायचं. तर मस्त असं पाण्याचा हात लावून आपण हा गोळा करून घेऊयात. थोडंसं मळल्यासारखं करायचं, पटकन हे पीठ गोळा होतं आणि मस्त असं चिकट हे पीठ होतं गव्हाच्या पिठासारखं. अगदी पटपट हे पीठ मळलं जातं. पाण्याचा हात लावून लावून मस्त असं हे मळून घ्यायचं आणि चांगलं हे मळून घेतलं की याचा असा गोळा तयार करूयात. आणि याचेच आपण तीन ते चार भाग करूयात. आपल्याला जेवढे फुलके बनवायचे तेवढे असे गोळे बनवून घ्यायचे. हे पहा, तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं हे पीठ भिजलं गेलं आहे.
तर इथे मी जेवढे यात फुलके होणार तेवढे या पद्धतीने सर्व गोळे बनवून घेते आणि हे गोळे बनवून झाल्यानंतर आता हे गोळे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि यावर आता एक ओला कपडा ठेवूयात, म्हणजे हे कोरडे होत नाही किंवा असे कडक झाल्यासारखे चिरा जास्त पडत नाही, म्हणून थोडासा कॉटनचा रुमाल असा ओला करून घेतला आणि मग यातला एक गोळा घेतला. लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला, थोडंसं गोलसर असं करून घेतला आणि आता लाटून घेऊयात. थोड्याशा चिरा पडतात पण काही हरकत नाही, हा फुलका असाही भाजला तरी मस्त असा फुलतो. किंवा तुम्ही थोडंसं तेल पाण्याचा हात लावून अगदी अजूनही मळून घेऊ शकता, म्हणजे अजिबातच मग याला चिरा जात नाही. तर हे पहा, हवं तेवढं जेवढा आपण पातळ लाटू तेवढा हा पातळ लाटला जातो. तर एवढा असा मी इथे पातळ हा फुलका लाटून घेते. आता ह्या ज्या चिरा आहेत तर ह्या चिरा मी कट करून घेणार आहे. तर इथे एक अशी ही प्लेट घेतली आहे आणि प्लेटने हे सर्व असं ही कडाचा जो कापलेला भाग आहे तो काढून टाकला. तर हे पहा, मस्त असं गोल गरगरीत हा फुलका झाला आहे. हवं तर तुम्ही तसाही टाकू शकता, पण मस्त असा कापलेला गोल गरगरीत चंद्रासारखा फुलका तयार होतो. आता त्याच पद्धतीने इथे मी दुसराही गोळा घेतला आहे. गोलसर असा गोळा करून घ्यायचा आणि त्यानंतर अशी गोल ज्या किनार आहेत त्या अशा दाबून घ्यायच्या आणि फुलका त्याच पद्धतीने इथे आपण हाही फुलका लाटून घेऊयात. आवडत असेल तर तुम्ही तेलही लावू शकता, पण तेल लावण्याची सुद्धा गरज भा-, भासत नाही, एवढा पटकन हा फुलका लाटला जातो. आणि आता ह्याही फुलक्याला जो चिराचा भाग आहे तो आपण काढून टाकूयात. प्लेटच्या मदतीने तशीच ह्या फुलक्यावर प्लेट ठेवूयात आणि कडेचा जो चिरलेला भाग आहे तो काढून टाकूयात. तर सर्व असा हा आजूबाजूचा भाग काढून टाकला तर तुम्ही पाहू शकता मस्त हाही फुलका आपला गोल गरगरीत असा तयार झाला. आता याच पद्धतीने राहिलेले फुलकेही लाटून घेऊयात. गॅसवर मी तवा ठेवून घेतला होता आधीच, मध्यम आचेवर मध्यम असा तवा गरम आहे, जास्त अगदी कडकडीत करू नये, तर मध्यम असा तवा गरम पाहिजे. त्यानंतर आता यावर फुलका टाकला आणि एका बाजूने हा भाजून घेऊयात असा. आता उलट करून घेऊयात. थोडासा भाजला नव्हता म्हणून मी अजून अर्धा ते एक मिनटं तसाच ठेवला. आता उलट करून घेऊयात. तर मस्त असा फुलका भाजला गेला आहे. गॅस मध्यम आचेवरच आहे. या बाजूने मात्र थोडा वेळ जास्त भाजायचा.
हे पहा, एक सारखा फुलका असा हा भाजून घ्यायचा मस्त. आणि आता तवा काढून घेऊयात आणि फुलकासुद्धा. त्यानंतर आता इथे मी जाळी ठेवली आहे फुलके भाजायची आणि त्या जाळीवर आपण हा फुलका ठेवूयात. गॅस मोठ्या आचेवर करायचा, पण इथे मी गॅस थोडासा मध्यम आचेवर केला आहे. तर हे पहा, मस्त फुलका फुगला आहे. पहा, जास्तच मोठ्या आचेवर केला तर खूप जळतात मग फुलके, म्हणून मध्यम आचेवर करून मस्त असे हे फुलके आपले तयार झाले आहेत. फुलक्याला पापडही खूप छान आला आहे. तुम्हाला जवळून दाखवते, हे पहा, काढून दाखवते पापड. तर हे पहा, फुलका मस्त असा फुगला होता आणि याचा पापडही अलगद निघतोय. हे पहा, तेवढेच हे फुलके खायला सुद्धा टेस्टी असे आहेत आणि खमंग खरपूस असे भाजले गेले आहेत. आता गरमागरम फुलक्याचा पापड काढून घेतला, यावर साजूक तूप घातलं. मस्त असा टेस्टी हा फुलका लागतो साजूक तुपासोबत किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कढीसोबतही खाऊ शकता किंवा दह्यासोबतही आणि तुपासोबतही छान लागेल. नसेलच काही तर तुम्ही असा सुद्धा हा गरमागरम फुलका खाऊ शकता. यात आपण कुटलेली मिरची, तीळ, मीठ चवीनुसार घातले. कोथिंबीरची चव फार छान लागते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.